हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघतोय इथं manchow soup. तर त्यासाठी बघा मी साहित्य काय काय घेतलेलं आहे. सिमला मिर्च आहे, कोबी आहे, आलं घेतलेलं आहे, लसूण आहे, गाजर आहे, मिरच्या आहे, तिथं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, रेड चिली सॉस आहे आणि डार्क सॉस आहे. तर एवढे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर चला पटकन आपण बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला बाकीचे जे साहित्य आहे ते टाकायला सुरुवात करायची आहे. तर यामध्ये सुरुवातीला बघा मी लसूण बारीक कट केलेला आहे, तो टाकायचा आहे. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची आहे, स्लो करायची नाही. त्याच्यानंतर आलं बारीक करून घेतलेलं आहे, तर ते टाकायचं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. सर्दी खोकला झाल्यानंतर नक्की हे बनवून बघा, बाहेरून विकत आणायची गरज नाही, घरच्या साहित्यांमध्ये तयार होतं आणि चवीला उत्तम असं लागतं. काल प्रांजलची तब्येत बरी नव्हती तर त्यासाठी मी बनवलेलं होतं. तर त्याच्यामध्ये बघा मी कोबी टाकून घेतलेला आहे, नंतर सिमला मिर्च टाकली, त्याच्यानंतर गाजर टाकलेलं आहे, सगळं बारीक कट करून घेतलं आणि हे मिक्स करून घ्यायचं. बघू शकता आता आपल्याला याच्यामध्ये ना पाणी टाकायचं आहे. त्याच्या अगोदर मसाले टाकायचे, नंतर पाणी टाकून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये बघा मी रेड चिली सॉस आहे तो टाकलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सोया सॉस पण टाकून घ्यायचा आहे. आता ह्याचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी फार कमी कमी सॉस वापरलेले आहेत हे. आता हे मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये आपल्याला 2 वाट्या किंवा 1 ग्लासभर पाणी टाकायचं आहे. आता बघू शकता असं मिक्स करायचं आणि शिजवून घ्यायचं आहे हे. एका साईडला इथं 2 ते 2.5 चमचे मी इथं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि एक स्लरी बनवून घ्यायची, म्हणजे एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपलं जे सूप आहे ते थोडंसं थिक होण्यासाठी हे मदत करणार आहे कॉर्नफ्लॉवर, म्हणजे थोडं घट्ट होईल. तर इथं मी पाणी टाकून घेतलं, बघू शकता. आता हे मिक्स पण करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला आपण जे सूप उकळत ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये टाकायचं आहे. याच्या गुठळ्या होणार नाहीत याची काळजी घ्यायची. तर आता हे सर्व मिक्स करते व्यवस्थित. व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे. कलर बघू शकता किती छान आणि सुंदर आलेला आहे. तर चवीला खूप छान झालं होतं. फक्त मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. तर हे मसाले मी थोडे कमी टाकलेले आहेत, तर तुम्हाला जितकं जास्त स्ट्रॉंग बनवायचं असेल तर तसे मसाले टाकायचे. तर आता याच्यामध्ये बघा कॉर्नफ्लॉवरची ती स्लरी बनवली होती ती टाकायची आणि एक मस्त अशी उकळी काढून घ्यायची. थोड्या वेळाच्या नंतर आहे ना हे सूप आहे ना एकदम घट्ट होतं. सुरुवातीला आपल्याला पातळ दिसतं, पण जसं जसं आपण हे शिजवणार ना तसं तसं ते घट्ट होतं. तर हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये ना शेवटी मीठ टाकायचं आहे.
आता हे जे मसाले आपण टाकलेले आहेत त्याच्यामध्ये मीठ असतं, तर मीठ टाकताना थोडं बेताचं टाकायचं. आणि याच्यामध्ये जर का तुमच्या नूडल्स असतील ना, फ्राय नूडल्स, त्याचा वापर तुम्ही जरूर करा, तर ते अजूनच छान लागेल. आता मी सिंपल असं बनवलेलं होतं आणि माझ्याकडे काही नूडल्स वगैरे नव्हते. प्रांजलला थोडी तब्येत बरी नव्हती आणि तिला बाहेरून पाहिजे होतं, तर त्यासाठी मी घरी बनवलेलं आहे. तर बघू शकता रंग किती बदललेला आहे आणि रंग किती छान आलेला आहे. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा तुमच्या घरी हे सूप बनवा
आणि मस्त पावसामध्ये किंवा थंडीमध्ये या सूपाचा आस्वाद घ्या. चवीला उत्तम झालेली होती ही रेसिपी, नक्की ट्राय करा. आणि माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनेलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. बाजूच्या घंटीचा आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा कोणताच व्हिडिओ मिस करणार नाही. तर या मस्त सूप पियायला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं एकमेकांची काळजी घेत राहा. बाय.